आता जे आपण परिसर पाहता हा सानपाडा स्टेशन परिसर आहे. सिडकोची जागा आहे. हा जागा सिडकोची, खर्च पालिकेचा. जे आपण JCB बघता, हां, आणि ते JCB जी कचरा काढते तो सिडकोच्या जागेमधला आहे आणि खर्च पालिका करते का? SO साहेब का? नवी मुंबई महानगरपालिकेचे स्वच्छता अधिकारी, स्वच्छता निरीक्षक SO साहेब जयेश पाटील साहेब, पालिका का करते? असा कुठला दबाव तुम्हाला आला का सिडकोच्या जागेतला खर्च तुम्हाला JCB लावून, ही JCB एवढी मोठी लावून डंपरच्या 5-6 फेऱ्या मारून का काढायला लागतो आहे का? हां, तुम्हाला माहीत नाही का सदर जागा ही सिडकोची आहे, ही हद्द सिडकोची आहे. सिडकोच्या हद्दीत तुम्हाला JCB लावून पालिकेच्या खर्चाने डंपर लावून कचरा उचलण्याची वेळ का येते? तुम्ही वरिष्ठांना का सांगत नाही का? तुमच्याच मर्जीने चाललेले आहे? हां, सिडको नवी मुंबईमध्ये का करोडो रुपयाचे फक्त प्लॉट विकण्यासाठीच आहे का? सिडकोकडे यंत्रणा नाही का? सिडकोकडे सर्व काय आहे. हां, कवडी मोल भावाचे प्लॉट आता करोडो रुपयात सिडको विकत आहे आणि त्यांचा कचरा उचलायला पालिका का? जयेश पाटील साहेब उत्तर द्या, पालिका का का तुम्ही त्यात लक्ष घालता का? तिथं सिडकोला सिडकोची यंत्रणा आणून दे. हां, तुमचा घंटागाडीचे अधिकारी, हां, आणि तुम्ही ही यंत्रणा का उचलता? तुम्हाला मी आता फोन बी केला होता, पण तुम्ही माझा फोन उचलला नाही, पुन्हा मला केला नाही. हे बघा, हे निखिल सर आहेत. हां, निखिल सरांनी परिसरातला विभागातला कचरा तसाच पडून आहे, पण तो वेल आणि ती यंत्रणा इकडे फिरवण्यात आलेली आहे का? निखिल सर उत्तर द्या. हां, तुमचं जो काम आहे तो परिसरातला कचरा उचलायचा. तुमच्याकडं तुर्भे गाव परिसर आहे, हां, तुर्भे गाव मॅपको परिसर आहे, तुम्ही तिथला कचरा न उचलता तुम्ही सानपाडा स्टेशन सिडको परिसरातला कचरा उचलण्यासाठी तुम्हाला SO साहेबांनी दिलेले बघा डंपर लावलेलं आहे. हां, काय गरज आहे? हां, याचं उत्तर द्या जयेश पाटील साहेब, उत्तर द्या. या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये उत्तर द्या. याचं उत्तर तुम्हाला द्यायला लागेल. तुम्ही जनतेच्या पैशाची नासधूस का करता? सिडकोकडं अब्जो रुपये पडून आहेत, ते फक्त नेत्यांना द्यायला का? हां, सिडकोकडं अब्जो रुपये पडून आहेत, नेत्यांना अधिकाऱ्यांना खायला पैसे का सिडकोचे? हां, तुम्ही काय यंत्रणा पुरवत आहे ना? हां, हे काम सिडकोने स्वतः डंपर लावून करणे. बघा, पालिकेची माणसं लावली आहेत. ही जयेश पाटील साहेब SO यांची कृपादृष्टी हे नवी मुंबई महानगरपालिकेची माणसं सिडकोच्या हद्दीत का का हा कचरा का उचलायचा? नाही उचलायला पाहिजे होता, नाही. हां हां, हे बघा, निखिल सर आहेत, निखिल सर. हां, निखिल सर, हा काम या परिसरातलं तुमचं नाही आहे, तुमचं नाही आहे. हे सिडकोलाच उचलायला लावायचं. सिडकोचं काम आहे ते. सिडकोने उचलावं, सिडकोने तिथली साफसफाई करावी. हां, हा सिडकोने कवडीमोल भावात घेतलेला प्लॉट दाबून ठेवलेला आहे. आता अब्जो रुपयात तिथं टावर बिवर बांधतील. हां, काय गरज नाही, काय करायचं सांगा. जयेश पाटील साहेब, तुमच्याकडे उत्तर असेल तर तुम्ही उत्तर देणार. हां, परिसरात जो कचरा पडतो तिकडे लक्ष द्या. तिकडचा वेळ तुम्ही इकडे घालवला. हां, तिकडचा वेळ तुम्ही इकडे घालवला. का डंपर तुम्ही लावले? काय गरज होती डंपर लावायची? हं? काय गरज नव्हती यंत्रणा पुरवायची. हं? सांगा तुम्ही, काय आवश्यकता नसताना तुम्ही इथं का? असा कुठला तुम्हाला दबाव आला? कुठल्या अधिकाऱ्याचा फोन आला जो तुम्हाला सिडकोमध्ये इथला कचरा उचलायला लागला? हं? तुमच्या अधिकारी लावायला लागले, कर्मचारी लावायला लागले, का म्हणून, का म्हणून? हं? काय गरज नसताना तुम्ही अधिकारी कर्मचारी इथे लावलेले आहेत. त्या वाड्याची साफसफाई राहून दे तुम्हाला. आता हे बघा समोर डोळ्यासमोर परिसर. हां, हा योगी हॉटेलच्या पाठच्या गल्लीत ढिगच्या ढीग कचरा पडतो.